रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगावमधील माजी विद्यार्थी 1999च्या बॅचचे माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयात स्नेह मेळावा घेत विद्यालयातील स्टेजच्या उजव्या बाजूला पेव्हर ब्लॉक बसविणे कामी ₹51,000 रुपयांचा धनादेश विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापिका सौ भवर मॅडम यांच्याकडे सुपूर्त केला. यावेळी माजी विद्यार्थी डॉक्टर श्री संदीप देशमुख, आर्किटेक्ट श्री शहानवाज मणियार, Nashik Tez digital संचालक श्री सुदाम हळदे, महाराष्ट्र पोलीस सेवेत कार्यरत असलेले श्री सचिन पिंगळ, श्री संतोष कडाले, श्री भालचंद्र मोरे, प्रगतिशील युवा शेतकरी श्री तुकाराम लभडे, प्रकाश रिकामे, मनीषा सूर्यवंशी, जयश्री शिंदे या माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शाळेत उपस्थित होत्या. विद्यालयाच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प देत सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी न्यू इंग्लिश स्कूल आडगावचे मुख्याध्यापिका सौ भवर आरबी. आज विद्यालयाचे 1999ची बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी ₹51,000ची देणगी विद्यालयाला पेव्हर ब्लॉक च्या कामासाठी दिली आहे. माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा घेऊन विद्यालयाच्या भौतिक सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी 1999च्या बॅचचे उत्तम उदाहरण ठेवले आहे. मी बाकीच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छिते की आपण ही विद्यालयाच्या भौतिक सुविधांमध्ये वाढ होण्यासाठी एक हात मदतीचा द्यावा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी रयत शिक्षण शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगावमध्ये आज 1999च्या बॅचचे माजी विद्यार्थी या ठिकाणी येऊन त्यांनी विद्यालयासाठी असणाऱ्या ज्या काही भौतिक सुविधांमध्ये वाढ व्हावी म्हणून स्टेजच्या उजव्या बाजूला मोकळी जागा दिसल्यानंतर तेथील पेवर ब्लॉक काम व्हावं या दृष्टीने त्यांनी ₹51,000 रुपयाचा धनादेश या ठिकाणी विद्यालयाला या ठिकाणी आज सुपूर्द केलेला आहे. आणि खरोखरच या शाळेतून शिकून गेल्यानंतर या शाळेविषयी असलेली आस्था, या शाळेचं काहीतरी ऋण आमच्यावरती आहे आणि एक असा आदर्श त्यांनी असलेल्या पालकांसमोर, विद्यार्थ्यांसमोर त्यांनी आज ठेवलेला आहे. आणि त्या पद्धतीने आज असलेला तो धनादेश त्यांनी या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ भवर मॅडम यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. आणि निश्चितच मला सांगण्यास आनंद वाटेल की न्यू इंग्लिश स्कूलच्या आडगावच्या या माजी विद्यार्थ्यांनी सुरू केलेला हा पायंडा आज तागायत हा सुरू आहे आणि त्यामुळेच विद्यालयाच्या भौतिक सुविधांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा होत आहे आणि वाढ होत आहे. बाकीचे या विद्यालयातून शिकून गेलेले जे वेगवेगळ्या बॅचचे माजी विद्यार्थी असतील, या सर्वांनाही आम्ही या दृष्टीने आवाहन करू इच्छितो की आपण सुद्धा या विद्यालयाच्या या आपल्या वाढीसाठी, ही माझी शाळा आहे, या शाळेचं काहीतरी ऋण आहे आणि ते फेडण्यासाठी आपण सुद्धा एक हात मदतीचा आपला देऊया आणि निश्चितच आपलं विद्यालय उत्कृष्टतेकडे वाटचाल करूया अशी विनंती करतो आणि 1999च्या बॅचच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचं विद्यालयामार्फत त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन व्यक्त करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.